उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचा IPS Anjana Krishna यांच्यासोबत वाद होतानाचा व्हिडिओ समोर आला. यानंतर राज्यभरातून संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. सामान्य नागरिकांनी IPS अधिकारीची बाजू घेत उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना खडे बोल सुनावले आहेत. तर दुसरीकडे काही राजकीय नेत्यांनी Ajit Pawar यांची बाजू घेतल्याचं पाहायला मिळालं. आज माढ्याचे खासदार dhairyashil mohite पाटलांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. बघा मोहिते पाटील काय म्हणाले.
ते शक्यतो खाली कुठं फोन लावत नाहीत. मी आज एवढ्या जवळून हे सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. एक तर SP collector या लेवलला निर्देश देतात आणि सत्यता पडताळून करा असं सांगतात. परंतु माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्या चॅनल्सना, तुमच्याकडे सूत्र भरपूर असते, सूत्राकडून माहिती भरपूर मिळते तुम्हाला. मी थोडक्यात सांगतो की त्या ठिकाणी घटना काही वेगळीच घडलेली आहे की एका व्यक्तीने त्या ठिकाणी DYSPची रेड पडली असं एका व्यक्तीला सांगितलं. त्या व्यक्तीनं प्रयत्न केला त्या DYSPंना समजून सांगायचा, तरी ऐकलं नाही. म्हणून त्या व्यक्तीनं संबंधित कोण तिथला जो व्यक्ती आहे जो कॅमेऱ्यात आपल्याला दिसतो त्या व्यक्तीला घेऊन अजून एक मध्यस्थी व्यक्ती होता, त्याने कॉन्फरन्स करून अजितदादांना फोनवर घेतलं. त्यांना काही डायरेक्ट अजितदादांना फोन लावला नव्हता. जो मध्यस्थी होता त्या मध्यस्थीच्या दबावापोटी अजितदादांना जे काही प्रोटोकॉल्स आहेत ते सोडून बोलण्याची वेळ आली. कसं असतंय, आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींनी जबाबदारीने वागायचं असते, जबाबदारीने वरिष्ठांना सांगायचं असते, जबाबदारीने कामं करून घ्यायची असते.